मित्रांनो, झी मराठीवरील Shiva ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेत सीता आईचे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री Mera velankar यांनी मालिका सोडलेली आहे. त्यांचे मालिका सोडण्याचे काय कारण आहे याबद्दल आता त्यांचे चाहते प्रश्न विचारतायत. तर याबद्दलच त्यांचे मालिका सोडण्याचे कारण काय आहे याबद्दल समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सीता आई यांनी मालिका अचानक सोडल्यामुळे सर्व प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला. त्यांनी मालिका का सोडलेली आहे, असा निर्णय का घेतलेला आहे यांसारखे प्रश्न त्यांच्या चाहत्यांच्या मनामध्ये आलेले आहेत. तर या दरम्यानच आता सीता आई यांनी मालिका का सोडलेली आहे याबद्दल कळालेलं आहे. तर सीता आई म्हणजेच मीरा यांना एक नवीन प्रोजेक्ट मिळालेला आहे व त्या आता आपल्याला एका नव्या भूमिकेतून भेटीला येताना दिसणार आहेत. त्यामुळे त्यांना दोन्ही प्रोजेक्टमध्ये टाइम मॅनेज करता येणार नाहीये, म्हणूनच त्यांनी Shiva ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सीता आई यांना Shiva या मालिकेत मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.